तुमच्या तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता करून व आवश्यक शुल्क भरून खरेदी खत करता येते. यात गट नंबर, मूळ मालकाचं नाव, चतुःसीमा, क्षेत्र, झाडे, पाणी व्यवस्था व इतर इत्यंभूत नोंदी पाहायला मिळतात. त्या तपासून घेणे महत्त्वाचे असते. तसेच जमीन वडिलोपार्जित असेल व जमिनीची वाटणी झाली नसल्यास वारसांची संमती आहे की नाही ते तपासून घ्यावे. जमीन स्वकष्टार्जित असल्यास वारसांच्या संमतीची गरज नाही. असेही निदर्शनास आले आहे की बहुतांश लोक हे शेतजमिनीचे खरेदी विक्री व्यवहार हे स्टॅम्प पेपरवर नोटरी करून करतात. पण केवळ नोटरी केलेला व स्टॅम्प शुल्क न भरता तयार केलेला इसार पावती विक्री करार कायदेशीर नसून तो न्यायालयात पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाऊ शकत नाही, असे मुंबई हायकोर्टाने म्हटले आहे. त्यामुळे जमीन, प्लॉट खरेदी विक्रीचा व्यवहार नोटरीवर चालणार नाही, रजिस्ट्रीच करावी लागणार आहे. सातबारावर इतर अधिकारामध्ये नावे असतील तर आवश्यक ती माहिती करून घेणे. तसेच जमिनीला कुळ आहे का हे सुद्धा बघितले पाहिजे. जर कुळ असेल तर ते कुळ कोणत्या प्रकारात मोडते ही बाब आपण जाणली पाहिजे. तसेच ती जमीन आरक्षित प्रकारातली आहे का याची माहिती घ्यावी.